किती दिले अंगद भाऊ ते? किती दिले म्हणलं? 60ला दिले. यांची बी सांगाय 60,000 रुपये, कमी जास्त होईल. ह्यांची बी 62,000 आहे, कमी जास्त होऊन जाईल. नाना, किती यांचे? या जोडीचे? पल्याडलं जोड आहे का याचा? काय सांगितले यांचे? 70,000. दातावर कामाच्या बोलीत आहेत. बर. ह्याचे किती बारक्याचे? 35,000. आज एवढेच आणले होते काय तीन? शुभम, नंबर सांग.
कुठं घेतलं काय?
नंबर सांग. अरे, लोक मला म्हणतात ना, पण नंबर टाकला नाही तुम्ही. तर मित्रांनो, यांचे 70,000 आहे सांगायला. तुम्हाला किंमत योग्य वाटली तर मला फोन करा, तुम्हाला नंबर देईन मी त्यांचा. चालू आहे काम इकडे शिंगाचं. हा, शिंगावाले.
कुठे बी येऊन फुकट भावात.
हा.
कुठे बी येऊन फुकट भावात शिंग होती.
असं आहे का? तर त्यांना इकावं लागेल स्वतःलाच मग, फुकट भावात करायचे म्हणल्यावर.
मार्केट येत नाही ना.
त्याची मार्केटला येत नाही का? नाना, किती वेळ जांभळ्याचे? हा, 65. हे जे 70. पलीकडचे दिले वाटते ते. हे जे 70. ते बी आहेत का काय?
त्यांचे 1.25 सांगितलं.
तुमचे 1.25. नंबर सांगा ना, नंबर सांगा नंबर.
70 20.
70 20.
47.
47.
94 97.
94 97. तर पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या हिरापूरचा. बैलाच थोडंसं मार्केट जे आहे नरम गरम आहे. बैल बघून मार्केट चालू आहे, पण सध्या मशीनला मार्केट खूप चांगलं आहे. बघा, हे असं पूर्ण जे आहे ते बाजार भरलेला आहे.
श्यामभाऊ, किती यांचे?
त्यांचे?
हा.
त्यांचे सांगा, 1.90 सांगतो.
1.90. दाताला?
दाताला कडे होतो कोणी काढून आपलं.
काढून वापल्याचा.
टायरची पूर्ण गॅरंटी यांची.
किती चाललेले आहेत सरासरी अंदाज?
4.5 टन वाहिलेले ऊस.
वडलेला आहे गेल्या वर्षी. बरं. नंबर सांग.
8308198816.
ते बारकाली आणली का तो?
चार होते.
इकले समजा ते.
सगळे टायर वाले दिले.
सगळे टायर वाल्याला दिले. एवढे दोनच राहिले.
हे दोन राहिले, पलीकडे दोन तास ते एक राहिले.
त्याचे काय सांगतोस?
ते जेकीचे सर, पण ते सगळं गाडी लावता, पूर्ण कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी ते.
हॅलो, बोला की.
ए भैया, यांचे किती?
1.10.
1.10. दाताला?
दाताला सहा सहा दात.
त्यांचे?
हे म्हणत होत तसं पण लेवलला आले.
किंमत?
किंमत सांगा 80.
नंबर सांग.
9421345323.
ओके. किती दिले? होय, किती दिले? किती दिले? 1.10ला. दातावर कसे होते? सहा सहा दात. तर पाहता मित्रांनो, असा बाजार सध्या आहे. दाताला कसे येतं?
दोन दोन.
जोपणी?
पक्क्या झोपणी, दोन्ही खांदी, गाडीला, अवताला.
हे कडचे ते यांचे?
हम्म? ते दिले चार.
दिलेले आहेत?
तडका.
अरे, तुम्ही तर नेत नाहीत कधी.
ते अलीकडचे दिले 85 ला.
हे 85 ला आणि पलीकडच्या गावरान?
हा, ते पलीकडचे दिले 72 ला.
72 ला. बर.